8 डिसेंबरला राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू झालं. पहिल्याच दिवशी 75,000 कोटीच्या पुरवण्या मागण्या सादर केल्या. पुरवणी मागणी म्हणजे काय की अर्थसंकल्प सादर केल्यानंतर आपत्कालीन परिस्थिती आली, जशी की यावर्षी ओला दुष्काळ, अतिवृष्टी, XYZ किंवा काही काही वेळेस सरकारचे फालतू चोचले पुरवायचे असेल तर त्या ठिकाणी पुरवण्या मागण्या सादर केल्या जातात. अतिरिक्त खर्च त्याच्यामध्ये मेन्शन केला जातो, त्याला म्हणतात पुरवण्या मागण्या. तर या पुरवण्या मागण्या 75,000 कोटीच्या सादर केल्या, त्यापैकी 20,000 कोटीपेक्षा जास्त इतके शेती आणि शेतकऱ्यांसाठीची गोष्टी त्याच्यामध्ये मांडण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी 2017ची कोर्टानं आदेश दिले की बा शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, तर त्यासाठी 500 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे, पण ती 5,000 कोटीची अपेक्षित होती. त्यानंतर कृषी समृद्धी योजनेसाठी काहीच दिलेलं नाहीये. कृषी विभागासाठी 616 कोटी रुपये, अतिवृष्टीसाठी 4,800 रब्बी अनुदान आणि अतिवृष्टीसाठी परत 9,600 कोटी रुपये, खरडून गेलेल्या जमिनीसाठी 118 कोटी रुपये, कृषी पंप, यंत्रमाग, वस्त्रोद्योग, प्रधानमंत्री कुसुम यासाठी 9,250 कोटी रुपये अशा पद्धतीचा आहे. महाडीबीटीची जे ठिबक किंवा अवजारं लोकांनी घेतलेले आहेत त्याचं अनुदान पेंडिंग आहे, त्या संदर्भात एक रुपया फेकून मारलेला नाही. हे राज्य दिवाळखोरीकडे चाललेलं आहे. राज्यावर 9,32,000 कोटीपेक्षा जास्त कर्ज झालेले आहे. 65 ते 70 हजार कोटी रुपये आपण वर्षाला व्याज भरतो आहोत. सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का? सरकार फुकट्या योजना बंद करणार आहे का? या राज्याचं सामान्य माणसावर कर्जाचा किंवा टॅक्सचा बोजा चढतो त्या संदर्भात काही उपाययोजना करणार आहे का? हा माझा प्रश्न आहे.